Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षातील ज्येष्ठ नेते तथा सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे वरिष्ठ उपाध्यक्ष सुनील नागनाथराव रसाळे यांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडे महत्त्वाची मागणी केली असून या मागणीची सोलापूरच्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाने उमेदवारी अर्ज कार्यकर्त्यांना विनामूल्य उपलब्ध करून द्यावेत अशी विनंती रसाळे यांनी लिखित निवेदनाद्वारे केली आहे. गेले 50 वर्षे काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहून काम करणारे असंख्य कार्यकर्ते आजही कोणतीही अपेक्षा न ठेवता पक्षासाठी काम करत असून सत्ता नसतानाही पक्षाशी निष्ठा कायम ठेवणारा सामान्य कार्यकर्ता हीच पक्षाची खरी ताकद असल्याचे रसाळे यांनी पत्रात नमूद केले आहे. महानगरपालिकेची निवडणूक ही नेत्यांपेक्षा कार्यकर्त्यांची निवडणूक असते. शहरातील अनेक कार्यकर्ते 20 ते 25 वर्षे प्रचार, बूथ कमिटी, पदयात्रा, पत्रक वाटप अशी कामे करत असतात. अनेक कार्यकर्त्यांची आर्थिक परिस्थिती हलाखीची असून पक्ष कार्यकर्त्यांना त्यांच्या हातात चहासाठीही पैसे नसतात. अशा कार्यकर्त्यांना उमेदवारी अर्जासाठी शुल्क भरणे अवघड जाते. त्यामुळे पक्षाने सहानुभूतीपूर्वक विचार करून महापालिका निवडणुकीत कार्यकर्त्यांकडून अर्ज विनामूल्य भरून घ्यावेत अशीही मागणी त्यांनी केली. या निवेदनाची माहिती स्तवप्रत माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस निरीक्षक मोहन जोशी तसेच सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे यांनाही पाठवण्यात आली आहे.